एक साधारण कामगार तरुण अचानक हायफाय सोसायटीमध्ये जाऊन फ्लॅट विकत घेतला म्हणत पेढे वाटू लागला. त्यानं पेढं वाटप सुरू केलं, मात्र सोसायटीतील काही नागरिकांना यावर संशय आला आणि पुढे काय घडलं पाहण्याआधी AM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. पवन कमलचंद पहाडे असं आरोपीचं नाव आहे. या प्रकरणी अधिक माहिती अशी की सिद्धार्थ रमेश मिश्रा राहणार मुंबई यांच्या कुटुंबाचा ग्रुप तेगबहादूर स्कूल उस्मानपुरा इथं क्वीन अपार्टमेंटमध्ये फ्लॅट आहे. सिद्धार्थ यांचे मोठे भाऊ अनिरुद्ध यांनी तो फ्लॅट 2015मध्ये विकत घेतला होता. मात्र विकत घेतलेल्या फ्लॅटची सिटी सर्वे कार्यालयात नोंद केलीच नव्हती. दरम्यानच्या काळात नोकरीनिमित्त सिद्धार्थ मुंबईत स्थायिक झाले. नंतर आजारपणामुळे अनिरुद्ध यांचं 30 ऑक्टोबर 2022मध्ये निधन झालं. त्यानंतर त्यांच्या कुटुंबातील एकही व्यक्ती फ्लॅटकडे आला नाही, त्यामुळे फ्लॅट बंद होता. या बंद फ्लॅटवर पवन पहाडे यांची नजर पडली. पवन पहाडे यांनी सिटी सर्वेच्या अधिकाऱ्यांना हाताशी धरून बनावट PR card तयार केले. पवन पहाडे अचानक क्वीन अपार्टमेंटमध्ये आला. मी फ्लॅट विकत घेतला म्हणत पेढे वाटप सुरू केले. सोसायटीतील काही नागरिकांनी ही माहिती मिश्रा यांच्या कुटुंबाला दिली. ऐकून धक्का बसलेले नातेवाईक तात्काळ संभाजीनगरमध्ये आले. फ्लॅटमध्ये जाऊन बघितले असता मिश्रा कुटुंबियांना भावाचं सर्व साहित्य आहे त्या अवस्थेत आढळून आलं. सिटी सर्वे कार्यालयात माहिती घेतली असता पवन पहाडे यांना बनावट खरेदी खत तयार करून सिटी सर्वे कार्यालयात नोंद केल्याचं उघडकीस आलंय. नगर भूमापन कार्यालयात देखील अनिरुद्ध यांची खोटी सही करून फ्लॅट नावावर केल्याचा बनावट कागदपत्र बनवले. दरम्यान या प्रकरणी मिश्रा कुटुंबियांनी दिलेल्या फिर्यादीवरून उस्मानपुरा पोलीस ठाण्यात पवन पहाडे यांच्यासह सिटी सर्वे कार्यालयाच्या अधिकारी कर्मचाऱ्यावर गुन्हा दाखल करण्यात आलाय.